सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा विषय गणित यातील 32वा घटक आहे. गणित विषयातील 32वा घटक त्रिमितीय वस्तू व घडणी या घटकाची तयारी विद्यार्थ्यांना आपण आजच्या तासिकेत करणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी त्रिमितीय वस्तू व घडणी या संदर्भातील ज्या कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्ट सर्वप्रथम विद्यार्थ्यांना आपण समजून घेऊया आणि त्यावरील प्रश्न देखील मुलांना आपल्याला आज पाहायचे आहेत. हा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जो त्रिमितीय वस्तू आणि घडणी हा जो घटक आहे या घटकावरील महत्त्वाची माहिती मुलांना आपण समजून घेऊया. त्रिमितीय वस्तू व घडणी. विद्यार्थ्यांनो, त्रिमितीय वस्तू म्हणजे ज्या वस्तूला लांबी, रुंदी, उंची या तीनही गोष्टी असतात त्याला त्रिमितीय वस्तू म्हणतात. आणि घडणी <clears throat> याविषयी आता या पाठातील महत्त्वाच्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या आपण मुलांना पाहूया. तर द्विमितीय वस्तू कशाला म्हणायचं ते सर्वप्रथम मुलांना आपण पाहू. तर ज्या वस्तूंना फक्त लांबी आणि रुंदी असते अशा वस्तू की ज्यांना लांबी आणि रुंदी ह्या दोनच गोष्टी असतात त्यांना द्विमितीय वस्तू म्हणतात. पण जाडी नसते किंवा अगदी नगण्य असते अशा वस्तूंना द्विमितीय वस्तू असं म्हणायचं. म्हणजे विद्यार्थ्यांनो, आपण वहीवर जो त्रिकोण, चौरस, आयत हे आकार काढत असतो या आकारांना फक्त लांबी आणि रुंदी असते, त्यांना जाडी नसते, जाडी म्हणजेच उंची नसते आणि म्हणून यांना द्विमितीय वस्तू असं म्हटलं जातं. त्यानंतर त्रिमितीय वस्तू कशाला म्हणायचं तर ज्या वस्तूंना लांबी, रुंदी व जाडी असते. म्हणजे पहा, <clears throat> त्रिमितीय वस्तूमध्ये लांबी, रुंदी आणि जाडी या तीनही गोष्टी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना असतात, त्या वस्तूंना त्रिमितीय वस्तू असं म्हणतात. तर पहा, उदाहरण दाखल पुस्तक. पुस्तक जर पाहिलं, पुस्तकाला लांबी, रुंदी आणि त्याला उंची पण असते. पाण्याची बाटली, कपाट, चेंडू या सर्व वस्तूंना त्रिमितीय वस्तू असं म्हटलं जातं.
त्रिमितीय वस्तू वेगवेगळ्या बाजूंनी पाहिल्या असता वेगवेगळ्या दिसतात. अतिशय महत्त्वाचं विधान आहे. त्रिमितीय वस्तू, समजा पाण्याची बाटली विद्यार्थ्यांनो, ही अशा पद्धतीची एक पाण्याची बाटली आहे आणि ही बाटली पहा आपण समोरच्या बाजूने पाहिली तर आपल्याला अशी दिसेल. ह्या बाटलीला विद्यार्थ्यांनो जर आपण फक्त वरच्या बाजूने पाहिलं तर वरच्या बाजूने पाहिल्यानंतर एक वरचं झाकणाचं गोल आणि बाजूचा गोल असे अशा पद्धतीचा आकार दिसेल. आणि हीच बाटली जर खालून पाहिली, खालच्या बाजूचा फक्त तळाचा भाग असा एवढाच दिसेल. म्हणजे त्रिमितीय वस्तू आपण ज्या दिशेने पाहू त्या दिशेने तिच्यामध्ये बदल होत असतो. तुम्ही या गोष्टीचं निरीक्षण करण्यासाठी तुमच्याकडं जी पाण्याची बाटली असते ती समोरून पहा, तुम्हाला ती या पद्धतीने दिसणार. ती बाटली एकदम वरच्या बाजूने पाहायचं, उभी ठेवायची बाटली आणि वरून झाकणाच्या बाजूने वरून पाहायचं तर तुम्हाला बाटली अशी दिसल. आणि तिला उलटी ठेवून या पाहिलं तर आपल्याला बाटली फक्त एवढीच अशा अशा पद्धतीची बाटली आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. म्हणजेच त्रिमितीय वस्तू वेगवेगळ्या बाजूंनी पाहिल्या असता मुलांना आपल्याला त्या वेगवेगळ्या दिसतात. त्यानंतर यातील पुढचा जो घटक आहे घडणी. तर घडणी कशाला म्हणायचं? तर पहा, जे द्विमितीय आकार त्यावरील घड्यावर दुमडला असता त्यापासून त्रिमितीय आकार मिळतो. त्या द्विमितीय आकारास मिळालेल्या त्रिमितीय आकाराची घडण असं म्हणतात. म्हणजे तो आकार द्विमितीय असतो. द्विमितीय आकार म्हणजे थोडक्यात कागद असतो विद्यार्थ्यांनो, किंवा कागदासारखा पातळ असणारी वस्तू. आणि त्या कागदावर आपण घड्या घातल्या, घड्यांनी तो कागद दुमडला आणि त्यापासून त्रिमितीय आकार मिळतो. समजा आपण कागदापासून विमान तयार केलं तर तो त्रिमितीय आकार तयार झाला. म्हणजेच त्या द्विमितीय आकारास मिळालेल्या त्रिमितीय आकाराची घडण असं म्हटलं जातं. तर यामध्ये घडणीमध्ये एखाद्या त्रिमितीय आकाराचे द्विमितीय रेखाटन म्हणजेच घडण देखील आपण याला म्हणतो. तर पहा विद्यार्थ्यांनो, आता या घटकावरील स्वाध्याय आता आपण समजून घेऊया. पहा मुलांनो, या ठिकाणी स्वाध्यायामध्ये जे प्रश्न दिलेत ते प्रश्न आपण आता समजून घेऊया. दिलेल्या घडणीपासून घन तयार केला असता कोणती संख्या निश्चितपणे 2च्या शेजारी येणार नाही? विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायची आहे.
जर आपल्याला घन तयार करायचा आहे, ठोकळा तयार करायचा आहे, तर ठोकळा तयार करण्यासाठी मुलांनो आपल्याला जो कागद असतो तो कागद कशा पद्धतीचा पाहिजे, तर या ठिकाणी पहा, हा जो आहे हे 4 कप्पे एका समोर पाहिजे. समजा हा पहिला भाग, हा दुसरा कप्पा, हा तिसरा कप्पा, हा चौथा कप्पा. हे 4 कप्पे एका बाजूला, मधल्या बाजूला, वरच्या बाजूला एक पाचवा कप्पा पाहिजे आणि खालच्या बाजूला सहावा. अशा पद्धतीचा जर कागद असेल, 6 भाग असणारा जर कागद असेल, जेव्हा याला आपण घड्या घालू, घड्या घातल्यानंतर यापासून निश्चित विद्यार्थ्यांनो घन हा तयार होणार असतो. आणि हा घन तयार होत असताना काय होत असतं, तर हा 1 आहे, 1 आणि 3 कधीच शेजारी येणार नाही, ते एकमेकांच्या समोर असणार. त्यानंतर 2 आणि 4 हे एकमेकांच्या समोर असणार. त्यानंतर हा 5 आणि खालचा 6 हे देखील एकमेकांच्या समोर असणार, ते काही शेजारी येणार नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आता याच सारखा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे की 2च्या शेजारी कोण येणार नाही, तर आता 2 हा जो आकार आहे, घडी घातल्यावर हा 1चा आकार त्याच्या शेजारी येईल, 3चा आकार त्याच्या शेजारी येईल, 6चाही आकार त्याच्या शेजारी येईल आणि वरती हा जो 4 आहे हा 4चा आकारही त्याच्या शेजारी येणार आहे, परंतु हा 5 त्याच्या शेजारी न येता 5 त्याच्या समोर येणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर यातील दुसरा स्वाध्यायामधील दुसरा प्रश्न पहा की या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की ही जी आकृती दिसते मुलांनो, हे ठोकळे ठेवलेले आहेत, तर या ठोकळ्यामध्ये दिलेल्या आकृतीत एकूण किती घन आहेत, घनाकृती किती ठोकळे ठेवलेले आहेत ते मोजायचे. तर पहा मुलांनो, या ठिकाणी त्या ठोकळ्यांची ही पहिला थर आहे आणि हे 2 ठोकळे पहा हे वरती आलेत, म्हणजे यांच्या खाली देखील एक एक ठोकळा आहे मुलांनो. मग सगळे ठोकळे किती आहेत पहा, 1 2 3 4, हा एक 5, त्यानंतर इकडचा एक 6, हा वरचा एक 7, हा एक 8 आणि त्यांच्या खाली एक एक ठोकळा आहे 9 आणि 10, म्हणजे एकूण ठोकळे झालेत 10. तर अशा पद्धतीने आपल्याला हे घन, हे ठोकळे मुलांना मोजता आले पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, यावरील जे नमुना प्रश्न आहेत ते आपण पाहिले. आता सरावासाठी जे स्वाध्यायाचे प्रश्न आहेत ते स्वाध्यायाचे प्रश्न मुलांनो आता या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. तर पहा, स्वाध्यायाचा पहिला प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिसतोय, पुढीलपैकी कोणता आकार इतर आकारापेक्षा वेगळा आहे? पहा, या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहेत, त्रिकोण, आयत, गोल आणि वर्तुळ. या 4 आकारापैकी वेगळा असणारा आकार कोणता आहे तो आपल्याला मुलांना ओळखायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही चॅट बॉक्समध्ये तुमचं उत्तर मुलांना तुम्हाला पाठवायचं आहे.
चला, दिलेल्या आकारातील वेगळा आकार कोणता? चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल ते तुम्ही चॅट बॉक्समध्ये तुमचं उत्तर मुलांना पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, वेगळा आकार कोणता? दिलेल्या पर्यायातील वेगळा आकार कोणता असू शकतो हे चॅट बॉक्समध्ये मुलांना तुम्ही उत्तर पाठवायचे. तर या ठिकाणी जर मुलांना तुम्ही पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल, त्रिकोण, आयत, वर्तुळ हे कागदावर काढलेले आकार आहेत, परंतु गोल ही एक वस्तू आहे आणि गोल वस्तू आली का तिला तीन आकार असतात, म्हणून गोल हा एक त्रिमितीय आकार आहे, म्हणून वेगळा आकार हा गोल हा असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, स्कॉलरशिप परीक्षा यातील गणित विषयातील आपण हा त्रिमितीय वस्तू घडण हा घटक मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील स्वाध्याय 32 यामधील दुसरा प्रश्न आपण मुलांना या ठिकाणी पाहत आहोत. तर पहा, दुसरा प्रश्न काय आहे? ही रचना वरून पाहिली असता कशी दिसल? पहा, या ठिकाणी हे ठोकळे अशा पद्धतीने ठेवण्यात आलेले आहेत. हे ठोकळे आपण जर वरून पाहिले, वरच्या बाजूने जर हे ठोकळे पाहिले तर कसे दिसतील? तर विद्यार्थ्यांनो, कधी पण लक्षात घ्यायचं, ह्या ठोकळ्यांना आता वेगवेगळ्या दिशेने पाहिलं कसं दिसतंय हे तुम्हाला मी समजून सांगतो. हे ठोकळे जर आपण समोरच्या बाजूने पाहिले, समोरून पाहिले तर हा वरचा ठोकळा असा वरती दिसल आणि खालचे तीन ठोकळे इथं असे दिसतील. म्हणजे ही आकृती समोरून पाहिली तर आपल्याला पर्याय नंबर 4 मध्ये दाखवल्याप्रमाणे ही आकृती मुलांना दिसणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, याच आकृतीला जर आपण एका बाजूने पाहिले, डावीकडून किंवा उजवीकडून ही जर आकृती पाहिली तर काय दिसणार? उजव्या बाजूने जर पाहायला गेलो तर हा एक ठोकळा खाली दिसणार आणि त्या ठोकळ्यावर ठेवलेला हा ठोकळा दिसणार, म्हणजे हे दोनच ठोकळे दिसतील. म्हणजेच पर्याय नंबर ए मध्ये दाखवल्याप्रमाणे हा आकार मुलांना दिसणार आहे. आणि जेव्हा या आकृतीला आपण वरच्या बाजूने पाहू, वरच्या बाजूने पाहिलं तर हा एक ठोकळा, हा एक ठोकळा आणि हा एक ठोकळा, तीन ठोकळे शेजारी शेजारी असल्यासारखे, म्हणजे पर्याय नंबर 2 मध्ये दाखवलंय ना त्या पद्धतीने हा आकार वरच्या बाजूने पाहिल्यानंतर मुलांना आपल्याला दिसणार आहे. आणि म्हणून हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 2 हे मुलांना असणार आहे. तर अशा पद्धतीने ही आकृती कशी दिसू शकते हे आपण ओळखू शकतो. विद्यार्थ्यांनो, या घटकाचा तुम्हाला अजून स्पष्ट कल्पना येण्यासाठी विद्यार्थ्यांनो तुमच्या घरी काडीपेटी असतात, तुम्ही ह्या काडीपेटी अशा ठेवायच्या, इथं ठेवल्यात त्याच पद्धतीने अशा काडीच्या पेट्या ठेवा.
आणि ह्या काडीच्या पेट्या ठेवलेल्या तुम्ही समोरून पहा, यांना इकडच्या बाजूने पहा, वरच्या बाजूने पहा, त्या कशा दिसतात त्या लगेचच तुमच्या या ठिकाणी लक्षात येणार आहेत. तर तासिका संपल्यानंतर तुम्ही प्रत्यक्ष कृती करत या वस्तू अशा ठेवून पहा किंवा ठोकळे असतील तुमच्याकडे तर ठोकळ्याचा वापर करा आणि ठोकळे नसतील तर काडीच्या पेट्या सर्वांच्या घरी उपलब्ध असतातच. अशा वेगवेगळ्या आकारात ठेवून त्यांचा आकार कसा दिसतो हे आपण निरीक्षण करून पाहायचं आहे. चला मुलांना, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, तिसऱ्या प्रश्नासाठी या ठिकाणी वेगवेगळे आकार दिलेले आहेत विद्यार्थ्यांनो. आणि प्रश्न काय दिलाय, पुढीलपैकी कोणत्या घडणीपासून उघडा डबा तयार करता येईल. उघडा डबा म्हणजे त्याला झाकण नकोय, म्हणजे या ठिकाणी जो आकार आहे त्यापासून जे बॉक्स तयार होणार आहे मुलांनो, त्या बॉक्सला झाकण नाही पाहिजे. तर मग उघडा असणारा डबा कोणत्या घडणीपासून तयार होईल? तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पहा, पर्याय नंबर 1 मध्ये किती भाग दिलेत, 1 2 3 4, 4 भाग दिले आणि इकडून एक पाचवा आणि इकडून एक सहावा, 6 भाग दिले म्हणजेच त्या ठिकाणी हा बंदिस्त ठोकळा तयार होईल, म्हणजे बंदिस्त डबा तयार होईल. या ठिकाणी पण पहा, 1 2 3 4 5 6 भाग दिलेत. या ठिकाणी देखील या सर्व घड्या घातल्या तर बंदिस्तच डबा तयार होणार आहे. परंतु आता हा जो भाग आहे मुलांनो, पर्याय नंबर 3 मध्ये या ठिकाणी 1 2 3 3 आणि इकडून 1 आणि 2 5च आकार आहेत, 6 आकार नाही दिलेले, म्हणजे या ठिकाणी एक बाजू याची उघडी राहणार आहे आणि म्हणजेच एक बाजू उघडी राहील म्हणजेच उघडा डबा मुलांनो तयार होणार आहे. विद्यार्थ्यांनो, तासिका संपल्यानंतर तुम्ही काय करायचं, या पहा हा जो आकार आहे अशा आकारामध्ये कागदाला कट करा, अशा आकारामध्ये कागदाला कट करायचं. ज्या ठिकाणी या हा जो एक चौकोन आहे या चौकोनाची लांबी रुंदी सर्व समान पाहिजे. अशा पद्धतीचे सहा चौरस या ठिकाणी आखत तुम्ही अशी एक घडणी, असा एक आकार कागदाचा तयार करायचा आणि त्याला कट करून त्याला तुम्ही घड्या घालून जर पाहिलं तर यापासून कसा बंदिस्त ठोकळा तयार होतो हे लक्षात येईल. यातील एक भाग या ठिकाणी कमी आहे, एक भाग कमी असल्यामुळे या ठिकाणी त्या डब्याला वरती झाकणच येणार नाही, त्यामुळं हा उघडा डबा तयार होणार आहे. ह्या गोष्टी विद्यार्थ्यांनो तुम्ही कागदाचे असे आकार कट करून तुम्ही एकदा प्रॅक्टिस करा, सर्व कन्सेप्ट तुमच्या त्या ठिकाणी लक्षात येतील. म्हणून तिसरा जो प्रश्न आहे त्याचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे येणार आहे. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न पहा. चौथा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय.
पुढीलपैकी कोणती वस्तू समोरून, बाजूने अथवा वरून पाहिली असता दिसणारं दृश्य सारखेच असेल? पहा, अशी कोणती वस्तू आहे की जी कोणत्याही बाजूने पहा, कुठूनही पाहिली तरी सारखीच दिसल. पहा, चारही वस्तू आहेत तुमच्या समोर ठेवलेल्या. या चारही वस्तूंना आता थोड्या वेळापूर्वीच बाटलीचं उदाहरण दिलं होतं मी तुम्हाला. ही बाटली आपण समोरून पाहतोय म्हणून या ठिकाणी अशी बाटली दिसते. ह्याच बाटलीला जर वरून पाहिलं तर हे झाकणाचा भाग आणि बाजूचा तिचा वर्तुळाचा भाग वरून पाहिलं बाटली आपल्याला अशी दिसणार आहे. त्यानंतर खालून जर बाटली पाहिली तर खालून बाटली अशी दिसल. म्हणजे पहा, तिन्ही दृष्टिकोनातून जेव्हा बाटली पाहतो तिचा आकार प्रत्येक वेळेस वेगवेगळा दिसत आहे. परंतु प्रश्नात काय विचारलंय? दिसणारं दृश्य सारखंच असेल. मग बाटलीचं दृश्य सारखं दिसतंय का? नाही. मग आता उरलेले पर्यायाचं तुम्ही निरीक्षण करा विद्यार्थ्यांनो. यातील कोणता आकार आहे की जो आकार कुठूनही पाहिला तरी तो सर्व बाजूनी समान दिसल? तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पर्याय नंबर 1 मध्ये दिलेला हा जो चेंडूचा आकार आहे, हा आकार कोणत्याही बाजूने आपण जर चेंडू ठेवला त्याला वरून पहा, बाजूने पहा, डावीकडून उजवीकडून कुठूनही पहा, तो चेंडू अगदी आहे असाच आपल्याला सर्व बाजूने दिसणार आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा पाचवा प्रश्न आपण पाहूया. तर पहा, पाचवा प्रश्न आहे मुलांना या ठिकाणी. पुढीलपैकी कोणती घडण इष्टिका चितीची नाही? पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ह्या ज्या घडणी असतात ह्या दोन प्रकारच्या असतात. त्यातील कन्सेप्ट आपण अगोदर तयार करून घेऊया विद्यार्थ्यांनो. ज्यातील कन्सेप्ट, मुख्य कन्सेप्ट काय आहे ती समजून घेऊया. पहिली घडणी असते घन. घन कशाला म्हणायचं? तर घनमध्ये त्या घनाला जी 6 पृष्ठ असतात ती सर्व बाजू समान असतात. पहा विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर लुडो खेळत असाल, सापशिडी खेळत असाल, असे खेळ खेळण्यासाठी एक ठोकळा असतो ज्याला आपण सोंगटी म्हणतो. त्या सोंगटीवर 1, 2, 3, 6 पर्यंत टिपके दिलेले असतात. मग तो ठोकळा सगळ्या बाजूनी समान असतो, त्याला घन म्हणतात. आता या ठिकाणी पर्याय नंबर 1 मधील हे जर ठोकळे पाहिले पहा, याची लांबी आणि रुंदी समान आहे. हा चौरसाकृती आकार आहे का नाही? आणि या ठिकाणी हे सगळे 6ही भाग चौरसाकृती आहेत. त्यामुळे जेव्हा आपण याला जोडू, यापासून तयार होणारी आकृती घनाची असणार आहे. घन म्हणजे समजलं? घन म्हणजे सापशिडी, लुडो खेळण्यासाठी आपण जी सोंगटी वापरतो, जो ठोकळा वापरतो त्याला घन असं म्हणतात. त्यानंतर दुसरी जी कन्सेप्ट आहे मुलांनो, इष्टिका चिती.
दुसरी कन्सेप्ट काय आहे मुलांनो? इष्टिका चिती कशाला म्हणायचं तर ते एक समजून घ्या. इष्टिका चिती पहा विद्यार्थ्यांनो, तुम्ही काडीची पेटी पाहिलेली घरातली, किंवा वीट पाहिलेली आहे, किंवा घरातील आपली पेटी देखील तुम्ही पाहिलेली आहे. तर हिचा आकार कसा असतो? हिची लांबी आणि रुंदी समान नसते. पहा इथं लांबी जास्त आहे, रुंदी कमी आहे, म्हणजे लांबी आणि रुंदी वेगवेगळी असल्यामुळे या ठिकाणी हा आयताचा आकार असतो. आणि हे सर्व सहाही भाग आयताकृती असल्यामुळे यापासून तयार होणार ही जेव्हा हे घड्या आपण जोडू तेव्हा त्यापासून इष्टिका चितीचा आकार तयार होतो की ज्यामध्ये लांबी आणि रुंदी ही वेगवेगळी असते. म्हणजेच अशा आकाराला इष्टिका चिती म्हणायचं, ज्याची उदाहरणं तुम्हाला मी सांगितले, काडेपेटी किंवा घरातील आपली पेटी किंवा बांधकामामध्ये वापरली जाते वीट, हे इष्टिका चितीचे आकार असतात आणि हा घनाचा आकार असतो. तर आता पहा मुलांना, प्रश्नाकडे जाऊया. पुढीलपैकी घडण इष्टिका चितीची नाही. कोणती घडण इष्टिका चितीची नाही? तर पहा मुलांनो, पर्याय नंबर 4 मध्ये पहा आयताचा भाग आहे, तर यापासून जोडले तर इष्टिका चितीच तयार होणार. पर्याय नंबर 3 मध्ये या ठिकाणी देखील हा आयताकृती भाग आहे, म्हणून यापासून तयार होणारी ही आकृती देखील इष्टिका चितीच असणार आहे. पर्याय नंबर 2 मध्ये देखील हा आयताचा आकार आहे, यापासून तयार होणारा आकार हा देखील इष्टिका चितीचाच असणार आहे. परंतु विद्यार्थ्यांनो, पर्याय नंबर 1 मध्ये हा जो आकार तुम्हाला दिसतोय हा आकार चौरसाचा आकार आहे, या ठिकाणी लांबी रुंदी समान आहे आणि म्हणून यापासून तयार होणारी घडण ही घनाची असणार आहे आणि ही इष्टिका चितीची घडण नसणार. म्हणून पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सहावा प्रश्न आपण पाहूया. सहावा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर मुलांना तुम्हाला दिसत आहे. तर सहावा प्रश्न पहा, पुढील आकृती दुमडून घन बनवल्यास लाल रंगाच्या लगतचे पृष्ठ पुढीलपैकी कोणत्या रंगाचे येऊ शकणार नाही? पहा, लाल रंगाशेजारी कोणतं पृष्ठ येणार नाही? तर पहा मुलांनो, या ठिकाणी हे आकार दुमडून याची जेव्हा आपण एक इष्टिकाची ती घन तयार करू तेव्हा हा जो लाल रंग आहे मुलांनो, या लाल रंगाच्या लगत, लगत म्हणजे शेजारी कोणता आकार येणार नाही? तर पहा मुलांनो, या ठिकाणी हा जो लाल रंग आहे याच्या शेजारी जांभळा रंग येणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी लाल रंगाच्या शेजारी कोणता आकार येणार नाही तो आपल्याला इथं ओळखायचा आहे.
तर मुलांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं, लाल रंगाच्या शेजारचा जो आकार आहे तो आकार आपल्याला या ठिकाणी हिरवा जो आकार आहे, जेव्हा याच्या घड्या घातल्या जातील तेव्हा हिरवा आकार हा लाल रंगाच्या शेजारी येऊ शकणार नाही, म्हणून हिरवा हे उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर 4 मध्ये दिलेलं आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर हिरवा हे येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती आकृती पेंटोमिनो नाही? पेंटोमिनो म्हणजे त्या ठिकाणी थोडक्यात सांगायचं म्हणलं तर या पुढीलपैकी कोणत्या आकृतीपासून इष्टिकाचिती किंवा घन तयार होईल अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी हे जे सर्व आकार मुलांना तुम्हाला दिसत आहेत, तर याचं तुम्ही निरीक्षण केलं तर इष्टिकाचिती किंवा घन तयार होणारी आकृती ही पर्याय नंबर 4 मध्ये आहे, कारण या ठिकाणी 6 पृष्ठ आलेले आहेत म्हणून यापासून घनाचा आकार तयार होईल. आणि उरलेल्या आकारामध्ये पहा 6 पृष्ठभाग नाहीत म्हणून यांच्यापासून पेंटोमिनोचा आकार तयार होईल. आणि मग प्रश्न होता पेंटोमिनोचा आकार तयार होणार नाही तर कशाचा होणार नाही, तर पर्याय नंबर 4 मध्ये दिलेल्या आकृतीपासूनचा पेंटोमिनोचा आकार हा तयार होणार नाही. आणि म्हणून सातव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर 4 ही मुलांना असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील आठवा प्रश्न पहा. पुढील आकृती दुमडून घन बनवल्यास, प्रश्न पहा, पुढील आकृती दुमडून घन बनवल्यास 5 हा अंक असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही? पहा मुलांनो, 5 हा अंक इथं आहे. जेव्हा याच्या घड्या घातल्या जातील, जेव्हा या आकृतीच्या घड्या घातल्या जातील त्यावेळेस मुलांनो काय होणार, 5च्या शेजारी हा 3 येणार, हा 6 येणार, बाजूने हा 2 येईल आणि हा 4 येईल. मग कोणता भाग येणार नाही, तर 1 असणारा हा पृष्ठभाग येणार नाही. आणि या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं विद्यार्थ्यांनो, आता 5च्या शेजारी कोण येणार नाही, तर मधला एक भाग सोडून द्यायचा हा, आणि हा भाग त्याच्या शेजारी येत नाही, कारण हा समोरासमोर जाणारा भाग मुलांनो असणार आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 2 ही उत्तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो 9वा प्रश्न आहे तो 9वा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. नवव्या प्रश्नामध्ये पहा काय दिसतंय आपल्याला, तर आकृतीत दाखवल्याप्रमाणे घडी घालून घनाकृती ठोकळा तयार केल्यास आर या आर अक्षर असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अक्षर येईल? पहा, हे आर हे पृष्ठ आहे, याच्या विरुद्ध बाजूला कोणतं पृष्ठ येईल ते मुलांना आपल्याला ओळखायचं आहे.
मग तुम्हाला मुलांना सांगितले मधला हा आकार सोडून द्यायचा आणि हा आकार एल हा आकार मुलांनो त्याच्या विरुद्ध बाजूला आलेला असणार आहे आणि म्हणून पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो असणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आज विद्यार्थ्यांनो हा जो घटक होता त्रिमितीय वस्तू व घडणी हा घटक समजून घेतलेला आहे. विद्यार्थ्यांनो, आता त्रिमितीय वस्तू आणि घडणी हे तुम्हाला समजण्यासाठी मी तुम्हाला आज एक प्रॅक्टिकल सांगतोय, ते प्रॅक्टिकल सगळ्या मुलांनी करायचे. मुलांनो, आपल्या वहीचा कागद असतो, वहीच्या कागदावर असा आकार आखून घ्यायचा. वहीच्या कागदावर आकार आखत असताना तुम्ही एकतर चौरसाकृती आकार आखा किंवा घना किंवा आयताकृती आकार आखले तरी चालतील. एक उभी पट्टी घ्यायची, ह्या पट्टीवर 4 समान भाग आले पाहिजे. या पट्टीवर किती भाग आले पाहिजे मुलांनो? 4 समान भाग आले पाहिजे. या ठिकाणी घन किंवा इष्टिका तयार होण्यासाठी आकार कसा असतो हे आपण पाहत आहोत. एका रेषेत 4 समान भाग पाहिजे आणि 2 भाग, एक उजव्या बाजूला भाग पाहिजे विद्यार्थ्यांनो, एक भाग असा उजव्या बाजूला आणि एक भाग हा डाव्या बाजूला. मग डाव्या बाजूला इकडच्या कोणत्याही कप्प्याला जॉईंट असला तरी चालेल, फक्त एक भाग उजवीकडं आणि एक भाग डावीकडं पाहिजे. मग तो कोणत्याही ठोकळ्याला जॉईंट असला तरी आपल्याला चालतो. म्हणजे हा जो भाग आहे इथं असला तरी चालतो, इथं असला तरी चालतो आणि इथंही असला तरी चालतो. अगदी तसंच हा जो भाग आहे हा भाग इथं वरती असला तरी चालतो, इथं असला तरी चालतो आणि इथेही असला तरी चालतो. फक्त काय त्यातली गोष्ट लक्षात ठेवायची की हा जो उभा भाग आहे त्याच्या उजवीकडे एक आकार पाहिजे आणि डावीकडे एक आकार पाहिजे. अशा पद्धतीचा कागद तुम्ही कट करायचा विद्यार्थ्यांनो आणि त्यापासून त्याला घड्या घालत जॉईंट करा. तुम्हाला या ठिकाणी घन किंवा इष्टिका चिती हे आकार तयार करता येतील. आणि एकदा का तुम्हाला असे घड्या घालून आकार तयार करता यायला लागले की तुमच्या लगेच लक्षात येणार की कोणत्या आकारासमोर कोणता आकार येईल. समजा याला जर नंबर दिलेले असले आपण 1, 2, 3, 4, 5 आणि 6, तर यामध्ये तुमच्या असं लक्षात येईल की 1च्या समोर 3 येतो, कारण मध्ये एक भाग मोकळा राहतो. म्हणजे 1 आणि 3 हे दोन्ही भाग बिलकुल एकमेकांच्या शेजारी येणार नाहीत. अगदी त्याच पद्धतीने 2च्या समोर 4 नंबरचा भाग आलेला असेल, 2 आणि 4 नंबरचा भाग एकमेकांना बिलकुल चिकटलेला नसेल. अगदी त्याच पद्धतीने 5च्या समोर 6 नंबरचा भाग आलेला तुम्हाला दिसल. मुलांना जेव्हा तुम्ही कागदाला घड्या घालून अशा पद्धतीने ठोकळे बनवाल तेव्हा ह्या कन्सेप्ट तुमच्या एकदम परफेक्ट होणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला या घटकावरील स्कॉलरशिप परीक्षेला या घटकावर प्रश्न येणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला यातील कोणताही प्रश्न मुलांना अगदी सहज सोडवता येणार आहे. फक्त त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे आकार तयार करा आणि त्यापासून ठोकळे तयार करून पहा. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आज आपण त्रिमितीय वस्तू व घडणी हा घटक आपला पूर्ण झालेला आहे. विद्यार्थ्यांनो, जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील गणित आपलं पूर्ण झालेलं आहे. त्यासोबत स्कॉलरशिप परीक्षेतील आता फक्त आपले दोन घटक राहिले, एक आकृतीबंध आणि एक चित्रालेख. हे दोन घटक आपले झाले की मग आपला पूर्ण गणित विषयाचा नवोदय आणि स्कॉलरशिपचा अभ्यासक्रम पूर्ण संपलेला असेल. आणि मग नंतरच्या काळात आपण त्या ठिकाणी यावर अगोदरच्या परीक्षांना, नवोदय परीक्षेला जे काही गणित येऊन गेलेत किंवा या वर्षीसाठी महत्त्वाची जी गणित आहेत ते आपण मुलांना अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, उद्या शनिवार आहे. उद्या आपण सराव पेपर 3 हा विद्यार्थ्यांनो नवोदयचा घेणार आहोत. तर त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी आज आपले सर्व झालेल्या घटकांची तयारी करून घ्यायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया.